नमस्कार, आज आपण चौपट फुलणारे खुसखुशीत असे नाचणीचे पापड बनवणार आहोत. पाहतच असाल तुम्ही की कढई कमी पडते एवढा पापड फुललेला आहे. तर हे पापड कसे करायचे हे आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तर पहा, एवढा छोटा पापड आहे आणि त्यापासून एवढा मोठा पापड झालेला आहे, म्हणजे तळल्यानंतर तो तिप्पट चौपट फुललेला आहे आणि त्याचा रंगही पहा किती छान आलेला आहे. नाचणीचे पापड खाणे सर्वांनाच आवडते, तसेच ते खूप बहुगुणी पौष्टिक असल्यामुळे हेल्थसाठी अतिशय चांगले असतात. पण सर्वांचेच पापड छान येतात असे नाही, तर काही जणींचे काळे होतात, तडे जातात, तर काही जणींचे लाटल्यानंतर तुटतात, तळल्यानंतर फुलत नाहीत, कडक होतात किंवा तळल्यानंतर काळे डॉट डॉट दिसतात. तर हे कशामुळे होतं? तर या सर्व गोष्टी टाळण्यासाठी काय केलं पाहिजे हे सर्व आपण डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसंच पापड लाटण्याच्या वेगवेगळ्या पद्धती सांगितलेल्या आहेत. नाचणी भिजवण्यापासून ते पापड तळेपर्यंत सर्व स्टेप व्यवस्थितपणे सांगितलेले आहेत. अगदी तुम्ही पहिल्यांदाच नाचणीचे पापड बनवत असाल तरीही पहिल्याच प्रयत्नात शंभर टक्के यशस्वी व्हाल याची खात्री मी देते. फक्त व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आणि त्या प्रमाणात त्या पद्धतीने पापड बनवा आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला सांगा तुम्ही बनवलेले पापड कसे झाले आहेत ते. उन्हाळी वाळवणाच्या अनेक रेसिपी आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. इथे मी सव्वा किलो नाचणी घेतलेली आहे, ती निवडलेली आहे आणि आता भरपूर पाणी घेतलं आहे मोठ्या भांड्यामध्ये आणि त्यामध्ये ती स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये बारीक खडे असतात, घाण असते. तर असं मी पाच वेळा धुतली आणि जोपर्यंत स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत धुत राहायचं आहे. अशामुळे नाचणी स्वच्छ होते आणि पापड खाताना कचकच लागत नाही. मी सकाळपर्यंत भिजत ठेवलं. सकाळ झाल्यानंतर पहा पुन्हा अगदी दोन वेळा मी धुवून घेतलं, जे पाणी आहे ते सर्व काढून टाकलं आणि एका स्टेनरवरती पाणी नितळण्यासाठी नाचणी काढून घेतली. आता नाचणीतील सर्व पाणी नितळलेलं आहे आणि एक कॉटनचं मोठं फडकं घेतलं आणि त्यामध्ये सर्व निथळलेली नाचणी ठेवली आणि घट्ट बांधून उबदार जागी बारा ते अठरा तासासाठी झाकून ठेवलं. नाचणीला थोडे उशिरा मोड येतात. नाचणीला कोणी नागली बोलतं तर कोणी रागी बोलतं. मोड आल्यामुळे त्याच्यातील पौष्टिकताही अधिक वाढते आणि मोड आल्यामुळे नाचणी फुटते आणि दळल्यानंतर जेव्हा आपण तिला चाळतो त्यावेळी पूर्ण त्याचे वरचं लालसर भाग आहे, म्हणजे त्याच्यातील कोंड आहे तो पूर्ण निघतो. त्यामुळे काय होतं की पापड हे आपले काळे न होता लालसर होतात. पहा किती छानपैकी त्याला मोड आलेले आहेत किंवा कोंब आलेले आहेत. ही नाचणी सहा ते सात तास फॅनखाली सुकवली आणि चक्कीतून दळून आणली.
नमस्कार, Shobhas Kitchen healthy फूडमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आता आपण काही दिवस गावी आलेला आहेत आणि हे माझं गावचं सेकंड होम आहे. तर तुम्हाला काही रेसिपी या किचनमधून पाहायला मिळते, तसंच काही पारंपरिक रेसिपी आपण पाहणार आहोत. चुलीवरच्या काही रेसिपी मी दाखवणार आहे. नाचणी तीन वेळा पहा मी चाळून घेतली आणि बरोबर सहा वाट्या पीठ झालेलं आहे, म्हणजे एक किलोच्या जवळपास पीठ तयार झालेलं आहे. आणि यातलं फक्त आपण तीन वाट्या पीठ घेणार आहोत, म्हणजे अर्धा किलो नाचणी सत्व किंवा नाचणीचं तयार पीठ घेणार आहोत. पीठ एकदम वस्त्रगाळ केलेलं आहे आणि त्यानंतर मैद्याच्या चाळणीने दोन ते तीन वेळा मी चाळलेला, असं चार ते पाच वेळा नाचणीचं पीठ चाळलेलं आहे. त्यामुळे काय होतं, पापड हे स्मूथ येतात, तसंच काळपट होत नाहीत. तर आता आपण तीन वाट्या पीठ काढून घेऊ याच्यातलं. तर एका भांड्यामध्ये तीन वाट्या मी पीठ काढून घेतलेलं आहे, म्हणजे मला एक भांडं करायचं आहे अर्धा किलोचं. तर या भांड्यामध्ये बरोबर अर्धा किलो पीठ बसतं. तर हे कशासाठी, तर पहा पुढे पाहू आपण ते का आपण मोजून घेतलं. आता पहा, या भांड्यानेच आपण पीठ मोजून घेतलं. हे पीठ मी याच्यात काढून ठेवलं. आता याच भांड्याने आपण पाणी मोजून घ्यायचं आहे. बरोबर एक भांडं आपलं पाणी झालेलं आहे. आता पाण्याला उकळी येते तोपर्यंत बाकीचे जिन्नस टाकू. तर पापडखार एक टेबलस्पून म्हणजे दहा ग्राम आहे, दहा ग्राम पापडखार घेतलेला आहे. त्यानंतर एक टेबलस्पून मिरची पावडर, त्यानंतर एक टेबलस्पून पांढरे तीळ आणि एक टेबलस्पून बडीसोप, ती मी छोट्या वाटीमध्ये घेतली आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरे. आता जिरे आणि बडीसोप ही मिक्सरमध्ये मी वाटून घेणार आहे. याप्रमाणे जाडसर वाटायची, फार बारीक वाटायची नाही. त्यानंतर मीठ एक टेबलस्पून घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि जिरे आणि बडीसोपची पावडर करून घेतलेली आहे तीही त्या ताटामध्ये ठेवली. तोपर्यंत पाण्याला छान उकळी आलेली आहे, अगदी दणकून उकळी येऊ द्यायची आणि त्यामध्ये हे सर्व जिन्नस टाकले. त्यानंतर पाण्याला उकळी येऊ दिली आणि जे पीठ आपण काढून घेतलेलं ते टाकलं आणि पीठ हलवलेलं नाही तर पीठ तसंच ठेवून बेलनने त्याला होल करून घेतले आणि मग झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी फास्ट गॅसवरती उकळू दिलं. आता गॅस मी स्लो केला आणि बेलनच्या सहाय्याने हे सर्व पीठ व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. असे केल्यामुळे पिठाच्या गुठळ्या होत नाहीत.
एक भांडं पिठाला एक भांडं पाणी व्यवस्थित झालेलं आहे, पण कधी थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, पण आपलं हे प्रमाण परफेक्ट झालेलं आहे. आपलं पीठ कडक वाटत असेल तर साईडलाच पाणी गरम करायला ठेवायचं आणि थोडंसं पाण्याचा शिंतोडा टाकून पुन्हा पीठ हटवून घ्यायचं. तोपर्यंत चाळणीला मी तेलाने ग्रेसिंग करून घेतलं. वीस मिनिट झालेले आहेत. आता पीठ घमेल्यामध्ये काढून घेतलं. मोठ्या पसरट भांड्यात काढायचं, थोडंसं मळून घेतलं. पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. फार मळायची गरज नाही, मी फक्त दोन मिनिट व्यवस्थितपणे मळलं. आणि आपण तेल शिजताना टाकलेलं नाही, म्हणजे पाणी अदनामध्ये आपण तेल टाकलेलं नाही, तर आपण ते तेल आता मळण्यासाठी वापरणार आहोत, कारण हाताला खूप चिकट लागतं. त्यामुळे तेल लावून जर मळलं तर पापडाला वास येत नाही, पण पीठ व्यवस्थितपणे मळलं जातं. आता त्याचे अशा प्रकारे मी चार गोळे करून घेतले आणि ते चाळणीमध्ये ठेवून दिले. आधीच मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, चाळणीला ग्रेसिंग केलेलं आहे तेलाने आणि त्यामध्ये हे चार गोळे ठेवले आणि वीस मिनिटांसाठी, वीस ते पंचवीस मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती शिजू दिलं. आणि पहा या प्रकारे पिठाचे गोळे शिजलेले आहेत आणि साईजही त्याची दुप्पट झालेली आहे. ही स्टेप नक्की करा, यामुळे पापड बिलकुल फाटत नाहीत, आपले व्यवस्थितपणे खिशी शिजली जाते आणि पापड फाटण्याचे टेन्शन राहत नाही. चमच्याच्या साह्याने अलगदपणे एका भांड्यामध्ये ते काढून घेतलं. गरम असतं त्यामुळे ही कृती काळजीपूर्वक करायची. मी सुरुवातीला दोनच गोळे काढून घेतले आणि त्या दोन गोळे गार झाल्यानंतर त्याचे पापड बनवणार आहे आणि उरलेले दोन गोळे आहेत ते मी या दोन गोळ्याचे पापड झाल्यानंतर यूज करणार आहे. एक ते दोन मिनिट व्यवस्थितपणे मळून घेतलं आणि आता थोडासा तेलाचा हात लावायचा, कारण हे पीठ चिकट असतं. तेलाचा हात लावून त्यावरती पीठ चोळून घेतलं आणि गोळ्या करून घेतल्या, चार पाचच गोळ्या करून घेतल्या. आता मी तुम्हाला पापड यंत्रावरती पापड करून दाखवणार आहे. हे पापड यंत्र मी ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन प्लास्टिक टाकलं, त्याला थोडासा तेलाचा हात पुसला आणि दुसऱ्या प्लास्टिकलाही थोडासा तेलाचा हात पुसला आणि पिठाची गोळी करून त्यावरती ठेवली, थोडं प्रेस केलं आणि पुन्हा पापड यंत्राने असं प्रेस करून घेतलं.
तुम्ही खरेदी करू शकता.
पहा इतका मोठा पापड झाला. तुम अजून तुम्हाला जर पातळ हवा असेल तर पुन्हा दुसऱ्यांदा प्रेस करायचं आणि अगदी सुंदर पातळ असा एकदम ट्रान्सपरंट पापड तयार झालेला आहे. अजून एक करून पाहू, आपण तेवढाच छान झालेला आहे. तर अशा प्रकारे मी सर्व पापड करून घेतलेले आहेत. पण तुम्हाला तुमच्याकडे जर पापड यंत्र नसेल किंवा पुरी मेकर नसेल तर मग काय करायचं, त्यासाठी सुद्धा आपल्याकडे पर्याय आहे, तो कोणता ते पाहू.
पोळपाटावरती पेपर ठेवलेला आहे आणि त्याला थोडासा तेलाचा हात पुसला, गोळा ठेवला, थोडा प्रेस केला आणि त्यावरती दुसरा पेपर ठेवला. हाताने थोडंसं प्रेस केलं आणि अशी डिश सर्वांकडे असते तर त्याने एकदा प्रेस केलं आणि एवढा पापड तयार झालेला आहे. आता दुसऱ्यांदा प्रेस केलं तर इतका मोठा पापड तयार झालेला आहे. आता तुम्हाला वाटतंय कुठे जाड बारीक आहे तर थोडंसं बेलनच्या साह्याने व्यवस्थितपणे पापड करून घ्यायचा आणि पहा अगदी गोल गरगरीत जसं मशीनमध्ये बनवलेलं आहे त्याप्रमाणेच पापड आपला तयार झालेला आहे. तुम्ही कोणतीही पद्धत वापरू शकता. आणि पहा किती छान पापड तयार झालेला आहे, अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे, म्हणजे हाताची बोटंसुद्धा माझी दिसत आहेत. म्हणजे आपल्याकडे मशीन नाही म्हणून आपण पापड करू शकत नाही, तर त्यापेक्षाही छान आपण पापड करू शकतो. आता आणखी एक पद्धत पाहू. प्लास्टिक पेपर ठेवलेला आहे, त्याच्यावर एक गोळा ठेवला, त्यानंतर दुसरा पेपर ठेवला आणि हाताने पहा ज्या प्रकारे आपण थालीपीठ थापतो त्याप्रमाणे थोडंसं थापून घेतलं आणि पुन्हा बेलनने चार पाच वेळा फिरवलं तर अशा प्रकारे आपला पापड तयार झालेला आहे. खूप भराभर पापड तयार होतात कारण आपलं पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण योग्य झालेलं आहे. तसंच आपण डबल त्याला उकड घेतल्यामुळे आपला पापड फाटतच नाही. पापड न फाटण्याची गॅरंटी असते, म्हणजे आपला पापड परफेक्टच होईल याची गॅरंटी असते. म्हणून थोडा त्रास झाला तरी चालेल, थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण दुसऱ्यांदा जी आपण उकड घेतो ती नक्की घ्या. तर अशा प्रकारे मी सर्व पापड हे मशीनमध्येच केलेले आहेत. पहा मशीनमध्ये सुद्धा किती पटापट आणि गोल गरगरीत पापड होत आहेत. तर एवढे पापड झालेले आहेत, म्हणजे अर्धा किलो पिठामध्ये जवळजवळ पासष्ट ते सदुसष्ट पापड तयार झालेले आहेत. आपलं पीठ कुठेही वाया गेलेलं नाही, म्हणजे कढईला चिकटलं नाही. हे पापड सुरुवातीला मी फॅनखाली दोन तास सुकवले आणि पापड व्यवस्थित सेट झाल्यानंतर उन्हामध्ये एक दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवले. पण हे पापड सुकत आल्यानंतर पलटून घ्यायचे, म्हणजे ते पापड कडा सुटायला लागल्या की पापड उलटवून घ्यायचा आहे, नाहीतर पापडाला तडे जाऊ शकतात, ही काळजी घ्यायची आहे. म्हणजे पापड सुकत आला, साईडने कडा सुटायला लागल्या तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पापड उलटून घ्यायचा आहे आणि मग उन्हामध्ये कडकडीत उन्हामध्ये एक दिवस अशा प्रकारे सुकत टाकले आणि एवढे पापड तयार झालेले आहेत. पहा एकही पापड आपला तुटलेला फुटलेला नाही, कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि अगदी गोल गरगरीत देखणे असे आपले पापड तयार झालेले आहेत. व्यवस्थित उन्हामध्ये सुकवल्यामुळे अगदी वर्ष दोन वर्षही छान राहतात. तसंच आपण तेलाचा कमीत कमी वापर केलेला आहे, त्यामुळे त्याला कडवट वास येत नाही. फक्त हवाबंद डब्यामध्ये पॅक करून व्यवस्थित ठेवायचे आणि जर पापड उरले तर चार पाच महिन्यांनी पुन्हा एकदा त्याला ऊन दाखवायचं.
त्यामुळे पापडाला जाळ्या होत नाहीत किंवा पापडाला बुरशी येत नाही, खराब होत नाही. जर रेसिपी आवडली असेल, तुम्हाला थोडी जरी युजफुल वाटत असेल, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.